Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील युवा शेतकरी उत्कर्ष विश्वजित माने यांनी अवघ्या वीस गुंठ्यात दोन टन दोनशे किलो इतके स्वीट कॉर्नचे विक्रमी उत्पादन घेतले. विशेष म्हणजे हळद पिकात स्वीट कॉर्नचे त्यांनी आंतरपीक घेतले. विक्रमी उत्पादनाबद्दल उत्कर्ष माने यांच्यावर आष्टा पंचक्रोशीतून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. उत्कर्ष माने यांची आष्टा येथे शेती आहे. गेली अनेक वर्ष ते हळद, ऊस, स्वीट कॉर्न, पालेभाज्या आदी पिके घेत आहेत. यावर्षी त्यांनी वीस गुंठ्यात हळद लावली होती. यामध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून स्वीट कॉर्न लावला होता. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तरीही पिकाची योग्य काळजी घेतल्याने उत्कर्ष माने यांनी विक्रमी उत्पादन मिळवू शकले. वेळोवेळी रासायनिक तसेच सेंद्रिय खताचा त्यांनी वापर केला. वीस गुंठ्यात तब्बल दोन टन दोनशे किलो इतके स्वीट कॉर्नचे उत्पादन निघाले. स्वीट कॉर्नचे एक कणीस सहाशे ग्रॅमपेक्षा अधिक वजनाचे होते. सर्व स्वीट कॉर्न त्यांनी व्यापाऱ्यांना दिला. यातून त्यांना जवळपास पंचवीस हजार रुपयांचे उत्पादन मिळाले. तसेच जनावरांच्या चाऱ्याचीही सोय झाली. अवघ्या तीन महिन्यात त्यांनी पंचवीस हजार रुपयांचे उत्पन्न आंतरपिकातून मिळवले. त्यांना वडील विश्वजित माने, आई सौ रेखा माने, पत्नी सौ वेदिका माने आणि बहीण प्रगती माने यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. विक्रमी आंतरपीक घेतल्याबद्दल उत्कर्ष माने यांचे कौतुक होत आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.